नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांची खूप खूप मनापासून स्वागत करीत आहेत. हे पहा, पाहू शकता इथे मी ना सौंदाळे मासे आणलेले आहेत. त्या मासे साफ करून आणलेत, पण थोडेसे ना साईडला काटे आहेत कल्याणला, तर ते मी कैचीने कट करून घेतले. आणि हे बघा, तीन चार पाण्याने चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्याला थोडेसे खवले वगैरे असले ना माशांना, तर ते नखाने थोडं काढून घ्यायचं. आणि आता बघा इथे पाहू शकता तुम्ही, आपण काय करूया, आता आपल्याला फ्राय करायचे आहेत ना मासे, मग मध्ये असे कट मारायचे. मासे जर छोटे असतील तर दोनच कट मारायचे, मोठे असतील तर तीन कट मारून घ्यायचे. दोन्ही बाजूला मारायचे, पहिल्या बाजूला आणि नंतर मग दुसऱ्या बाजूला पण कट मारून घ्यायचे. अशा प्रकारे आता आपण सर्व माशांना कट मारून घेतलेले आहेत. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता. आपण आता यावरती एका बाजूने अर्ध लिंबू, एका बाजूवरती पहिले अर्ध लिंबू पिळून घेऊयात. आणि अर्ध लिंबू असं कशासाठी आपण पिळतो, कारण त्यांना वैसपणा असतो ना माशांना, तर तो वैसपणा निघून जातो. आता आपण दुसरी बाजू पलटी करून घेऊया आणि परत त्यावरती अर्ध लिंबू चांगलं माशांना लावून घेऊया. कारण माशांनाच्या मध्ये जर ते लिंबू घुसलं ना की जरा फ्राय करताना पण जरा ना त्या माशांना कुरकुरीतपणा येतो लिंबामुळे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या, कितपत मीठ खाता. मी ते मीठ घेतलेलं आहे. थोडी त्यावरती आपण हळद घालूया. हळद घातल्यानंतर त्यावरती आपण लाल तिखट, परत काश्मीरी पावडर, त्यानंतर थोडंसं आपण धणे जिरे पावडर घेऊया. इथे धणे पावडर घातलेली आहे, आता थोडी जिरे पावडर घेतलेली आहे. आणि हा जो हे आहे ना, ही पेस्ट आहे, आलं लसूण पेस्ट, मी बारीकच करून ठेवते मिक्सरच्या भांड्यातून. आणि आलं लसूण पेस्ट लावायचं, छान लागते माशांना, चव छान येते. त्यानंतर हा जो मसाला आहे हा रेडीमेड मसाला आहे फिश फ्राय, तो मी घेतलेला आहे इथे. मासे आपले असे जरा सुके मसाले आहेत ना, मग थोडासा पाण्याचा हपका मारून थोडे मसाले ओले करून घ्यायचे आणि ते सर्व माशांना असं लावून घ्यायचं. हे बघा, ते कट आपण मारलेले असतात ना, त्याच्यामध्ये ना तो मसाला चांगला घुसतो आणि त्यामध्ये मसाला चांगला घुसला की मग कशी चव पण छान येते नाही का. आणि लावून ठेवायचं. आता तुमच्याकडे जर मासे थोडा वेळ असेल जास्त तुम्हाला, तर तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही अर्धा तास पण मासे मॅरिनेट करायला ठेवू शकता. आणि हे बघा इथे पाहू शकता आता आपण सर्व माशांना मसाले लावून झालेले आहेत. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. आणि ना पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आहे ना माझी रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा, कारण पूर्ण बघितलं तर कळेल ना नेमकं आपण कसं बनवतो ते. बघा तुम्ही माझ्या पद्धतीमध्ये असे मासे फ्राय करून. इथे मी रवा घेतलेला आहे, तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता.
रव्यामध्ये तांदळाचं पीठ पण मिक्स करू शकता, पण मी इथे मीठ पीठ नाही घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, लाल मसाला घेतला आहे, थोडासा हळद घेतलेली आहे. ते आता आपण काय करूया, पॅनवर मी तेल ठेवलेलं आहे. तेल तापेपर्यंत आपण इथे सर्व रव्यामध्ये मसाले मिक्स करून घेऊया. रव्यामध्ये ज्यावेळेला आपण मसाले टाकतो ते थोडेच टाकायचे. हे बघा इथे पूर्णपणे मी लावून घेतलेलं आहे आणि आपलं मॅरिनेट पण करून झालेले आहेत. हे बघा तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक मासे करून असे रव्यामध्ये घोळून घ्यायचे आणि तेल चांगलं तापल्यावरच मासे ठेवायचे, म्हणजे कसं मासे आपले तव्याला पॅनला चिटकत नाही. असं एक एक करून आपण सर्व मासे आता पॅनवरती ठेवून देऊया. आणि मी तुम्हाला इथे एक टिप्स सांगते, कधी पण आपल्याला मासे फ्राय करायचे असतील ना तर तेल चांगलं तापून द्यायचं, नाहीतर मग ना आपले मासे चिटकू शकतात. आणि शक्यतो पसरट भांडंच घ्यायचं, तवा असा पॅन वगैरे मासे फ्राय करताना, म्हणजे ते कसे चांगले त्यांना मोकळी जागा पण मिळते आणि मासे पण चांगले व्यवस्थित ते फ्राय केले जातात. बघा आता आपली एक बाजू चांगली झालेली आहे आणि एक बाजूला म्हणजे गॅस फास्ट केल्यानं सुरुवातीला फास्ट असतो ना आपला गॅस, तर आपण मीडियम करायचा आणि पाच मिनिट तरी एक बाजू आपली चांगली माशांची फ्राय होऊन द्यायची. आता बघा आपण पलटी करतोय तर ही आपली एक बाजू बघा किती छान अशी झालेली आहे ना, बघा कुरकुरीत दिसते ना. आता आपण ही दुसरी बाजू पण आता चांगली पाच मिनिट अशी मंद आचेवरती पाच मिनिट तरी मासे आपण कुरकुरीत व्हायला ठेवूया फ्राय करायला. हे बघा, आणि पसरट भांडाही त्यामुळे कसं बघा ना, म्हणजे मोकळी जागा मिळते ना माशांना, तर ते व्यवस्थित फ्राय केले जातात. आपले इथे बघा मासे फ्राय करून झालेले आहेत. ही बघा दुसरी बाजू तुम्ही कशी झालेली आहे ना, छान असे गोल्डन कलर आलेले आहे बघा, चांगले झालेत ते. आता झालेत आपले हे मासे, दोन मिनिट परत आणखीन चांगले त्यांना फ्राय करून घेऊया. तुम्ही जेवढं मंद आचेवरती मासे कुरकुरीत म्हणजे फ्राय करू शकता तेवढे ते कुरकुरीत होतात आणि खायला पण एकदम मस्त असे रुचकर आणि छान लागतात. आपण कसं त्याला सगळं कट मारून मसाले भरलेले आहेत तर त्याची चवच एकदम भन्नाट असते. इथे बघा आपले तयार झालेले आहेत मासे फ्राय करून. मस्तपैकी रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा जास्त.